नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Vaishnavi Dede. आणि तुम्ही म्हणत असाल की आज व्हिडिओची सुरुवात अशी कशी, चितू केस मोकळे सोडून उभा आहे, तर त्या पाठीमागं पण एक कारण आहे, ते तुम्हाला मी नंतर सांगते. तर सगळ्यात आधी आमची सवारी निघली आहे आणि आज आम्ही चाललो आहे नारायणपूर आणि केतकवळ्याचे छोट्या बालाजीचं दर्शन घ्यायला. तर हे सगळं अचानकच ठरलं. तर आता जाण्याचं कारण म्हणजे तर चितूचं आता मेडिकल प्रॉब्लेम सगळ्यांना माहितीच आहे तुम्हाला, तुम्ही माझे माग मागचे ब्लॉग बघितलेच असतील आणि ज्यांनी कुणी नाही बघितले त्यांनी अगोदर ते ब्लॉग बघा, त्यामुळे तुम्हाला कळेल की आम्ही आज का चाललो आहे. आणि तर ह्याचसाठी ना चितूच्या डोक्यामध्ये घामोळ्या आल्या होत्या भरपूर आणि त्याच्या घामोळ्या पिकल्या आहेत डोक्यातच आणि त्याचं चितूने खाजवलं बहुतेक आणि त्याचं इन्फेक्शन झाले, त्यामुळे डॉक्टरांनी आम्हाला त्याचं जावळ काढून टाकायला लावले. आणि त्याची जी कानामागे गाठ आलेली होती तर ती गाठ पण त्यामुळे नीट होत नाही आहे. जर डोक्यावरचं इन्फेक्शन नीट नाही झालं तर ती गाठ पण नीट नाही होणार, त्यामुळे ती चितूचं जावळ काढणं गरजेचं आहे. मग आणि आमच्या इथे असं आहे की म्हणजे जर मुलगा असेल तर त्याचं जावळ आमच्या गावाकडे जाऊन तिथेच काढावं लागतं. मग त्यासाठीच आम्ही निघलो आहे. मग असं म्हटलं की इथे कुठं काढण्यापेक्षा आपण देवाच्या दारात जाऊन चितूचं जावळ काढू, त्यामुळे आम्ही छोट्या बालाजीला चाललो आहे आणि तिथेच चित चितूचं जावळ काढणार आहे. इथे आम्ही नारायणपूरला आलो होतो आणि चांगलं दर्शन झालं. त्या दिवशी नेमकं गुरुवार होता, त्यामुळे भरपूर गर्दी होती तिथे, इतकी गर्दी होती पाऊल ठेवायला जागा नव्हती. पण तिथे गेलं ना इतकं मन प्रसन्न झालं ना खरंच. मग आम्ही तिथे जास्त वेळ काही बसलो नाही, कारण बसू तर वाटत होतं पण आम्हाला पुढे पण जायचं होतं आणि तिकडे जायला उशीर झाला असता, मग त्यामुळे आम्ही लवकर घाईघाईनेच तिथून निघलो. मग त्यानंतर म्हणलं की देवाची छोटीशी मूर्ती वगैरे घ्यावी, त्यामुळे आम्ही एका दुकानात गेलो होतो. मग तिथे मूर्ती वगैरे घेतली. तिथल्या मूर्त्या खूप भारी भारी होत्या, मन सारखं फिरत होतं नेमकी कोणती मूर्ती घ्यावी कोणती मूर्ती घ्यावी. आणि एक मूर्ती सिलेक्ट पण केली, ती घेतली आणि तिथून बाहेर पडणारच तेवढ्यात चितूचं रडगाणं चालू झालं, मला गाडी घ्यायची मला गाडी घ्यायची. त्याला बळं बळं कसं तरी तिथून काढलं, कारण तिथून गाडी घेतली असती तर मग आम्हाला जायचं होतं बालाजीला आणि तिथून कुठं वागवत बसणार ती गाडी वगैरे, त्यामुळं मग नाही घेतली. आणि तिथलं दर्शन वगैरे झालं नारायणपूरचं आणि आम्ही आता पुढे निघलो आहे.
आणि इथलं वातावरण बघा, अचानकच आता मध्ये पाऊस झाला आहे ना, त्यामुळे सगळीकडं डोंगरावर हिरवंगार पसरलेलं होतं. ते बघून तर खूप भारी वाटत होतं. आणि असं करत करतच आम्ही बालाजीला पोहोचलो. तिथे आतमध्ये गेल्या गेल्याच असं वाटत होतं ना की मी मोठ्या बालाजीलाच आले, सेम तसंच आहे तिथं. म्हणजे मी मोठ्या बालाजीला गेले तर नाही कधी, पण फोटोत वगैरे तरच बघितलं आहे व्हिडिओमध्ये, आणि सेम तसंच आहे. आतमधले जे मंदिर आहे ना ते पण इतकं चांगलं आहे. आम्ही तिथे पण भरपूर वेळ बसलो होतो. आणि गेल्या गेल्या सगळ्यात आधी तर चितूचा फोटो काढला, केसांचा होता, केस मोकळे सोडून त्याचा फोटो काढला. आणि त्यानंतर मग त्याचं जावळ काढायला नेलं. तिथे पण चितू इतका रडला, बापरे बापरे, तो लयच रडला तो पण. आणि त्यानंतर मग चांगलं दर्शन वगैरे झालं. आमच्या दोघांचा पण आम्ही फोटो काढला. हे बघूनच मन प्रसन्न होते, खूप भारी होतं आतमध्ये पण. अलीकडेच आम्ही गाडी पार्किंगला लावली होती. आणि हे बघा हे मंदिर, आतमध्ये जावं लागतं मंदिरात पाया पडायला. आणि इथे चितूचे फोटो पण काढले होते बाहेरच. इथे चितूला टिक्का लावून घेतला, कारण चितूचे फोटो काढायचे होते ना इथं, मग फोटो चांगलं दिसावं म्हणून टिक्का वगैरे लावून घेतला, मी पण लावला.
का इथं जायचं थोडं थंड पाणी पिऊ.
हे बघा आमचं शाकाल.
अय, इथं जायचं सर, मग थंड पाणी पिऊन जाऊ. हा नाही, चल पुढं हॉटेलवर.
हा ओ इकडे बघा ना, ओ इकडे बघा ना.
नाही नाही.
चितू तुझे केस कुठे गेले? हा काढून टाके. चितूचा जावळाचा कार्यक्रम तसा तरी ह्या वर्षी होत नव्हता, कारण त्याला तिसरं वर्ष चालू आहे आणि तिसऱ्या वर्षात जावळ काढत नाहीत. आणि त्याचा बकऱ्याचा पण कार्यक्रम करायचा असतो. दोन बकऱ्याचे कार्यक्रम करायचे असतात. एक त्याचा बकऱ्याचा कार्यक्रम करून झाला आहे आणि अजून एक जावळाचा जो कार्यक्रम आहे तो पण बकऱ्याचाच असतो.
बकऱ्या कापूनच तो कार्यक्रम करतात, पण आता ऑप्शन नाही आहे, डॉक्टरांनी सांगितलं त्यामुळे ते जावळ काढावंच लागणार. आणि हे बघा चितूच्या डोक्यात किती घामोळ्या आल्यात आणि त्यामुळेच इन्फेक्शन झालं होतं, त्यामुळे जावळ काढून टाकलं. पण आम्हाला ती श जी शेंडी ठेवली चितूची पाठीमागे ती ह्यासाठीच ठेवली, कारण ते जे जावळ खरं आहे ते तिथेच जाऊन देवाला जाऊन काढावं लागणार गावाकडं. आणि त्याचा पण कार्यक्रम होणार बकऱ्याचा, तो तो आम्ही बकऱ्याचा कार्यक्रम करणार. जेव्हा त्याला तिसरं वर्ष संपेल त्यानंतर तो कार्यक्रम करू आम्ही बकऱ्याचा. त्याच्या डोक्यात खूप आणि जखमा पण झाल्या होत्या भरपूर, खूप बेकार झालं होतं खूप. आणि त्यानंतर बस आम्ही आता तिथून निघलोय, घरी चाललोय. आणि हे बघा देवाच्या चरणी फक्त एवढंच प्रार्थना केली की चितू कायम हसत राहिला पाहिजे आणि त्याच्या वाटेला काही संकट नको येऊ देऊ देवा, त्याच्या वाटेचे संकट सगळं माझ्या आयुष्यात टाक, फक्त माझ्या लेकराला सुखी ठेव, ही प्रार्थना करून बस आता घरी चाललोय. आणि यासोबतच आजचा ब्लॉग इथेच संपतोय. प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, भरभरून प्रेम द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.